नमस्कार. आज आपण एका खास ठिकाणाबद्दल बोलणार आहोत, अंजनेरी पर्वत, जिथे श्रद्धा आहे, इतिहास आहे आणि निसर्ग पण आहे.
हो.
आणि तिथे श्री शिवशंभू बहुउद्देशीय संस्थेने जी स्वच्छता मोहीम राबवलीय त्याबद्दल जरा सविस्तर जाणून घेऊया.
हो, नक्कीच. अंजनेरी म्हणजे फक्त हनुमानाचं जन्मस्थान नाहीये, तर तो आपला एक महत्वाचा ऐतिहासिक आणि नैसर्गिक वारसा आहे.
बरोबर.
आजची आपली चर्चा मुख्यत्वे अंजनेरी स्वच्छता मोहीम, एक पवित्र ठिकाण, एक कर्तव्य या माहितीवर आधारित आहे.
अच्छा, तर आपलं उद्दिष्ट असं आहे की अंजनेरीचं महत्त्व समजून घ्यायचं आणि ह्या मोहिमेतून अम, काय महत्वाचे मुद्दे किंवा शिकवण मिळाली ते बघायचं.
उत्तम. मग सुरुवात अंजनेरीच्या ओळखीपासूनच करूया.
हं.
म्हणजे हनुमानाचं जन्मस्थान ही तर ओळख आहेच आपल्याला, पण त्या पलीकडे काही खास आहे या जागेबद्दल?
हं. बरोबर. धार्मिक महत्त्व तर आहेच. हनुमानाचं जन्मस्थान, अंजनी मातेचं तपस्यास्थळ, तिथे तिची गुफा पण आहे. नाशिक त्र्यंबकेश्वरच्या रांगेतलं हे शिखर आहे.
उंची किती असेल साधारण? उंची साधारण बाराशे ऐंशी मीटर म्हणजे चार हजार दोनशे चौसष्ट फूट आहे. पण या धार्मिक गोष्टींबरोबरच ना तिथे एक मोठा इतिहास पण आहे.
इतिहास म्हणजे काय सापडतं तिथे?
तिथे जुन्या गुफा आहेत, मंदिरं आहेत, किल्ल्याचे अवशेष पण आहेत. विशेषतः म्हणजे साधारण अकराव्या बाराव्या शतकातल्या जैन गुफा सापडतात.
अरे वा, जैन गुफा.
हो, आणि काही जुन्या वास्तूंचे अवशेष पण आहेत. म्हणजे हे ठिकाण वेगवेगळ्या काळात महत्वाचं राहिलं आहे. नाशिकपासून अगदी जवळ आहे, वीस पंचवीस किलोमीटरवर, तरीही एकदम शांत, वेगळा अनुभव मिळतो तिथे.
म्हणजे एकाच ठिकाणी श्रद्धा, निसर्ग आणि इतिहास सगळंच आहे. मग हनुमान जयंतीसारख्या दिवशी तर खूपच गर्दी होत असणार तिथे.
हो, नक्कीच. खूप भाविक येतात आणि मग गर्दी वाढली की काय होतं, कचऱ्याची समस्या येतेच.
हम्म, बरोबर.
आणि याच पार्श्वभूमीवर श्री शिवशंभू बहुउद्देशीय संस्थेचं काम खूप महत्वाचं ठरतं. त्यांनी फक्त धार्मिक कार्य नाही केलं, तर एक सामाजिक जबाबदारी म्हणून पुढाकार घेतला.
त्या स्वच्छता मोहिमेबद्दल सांगा ना थोडं. काय काय केलं त्यांनी नक्की?
त्यांनी जे मंदिर आणि गुंफा परिसर आहे ना, तिथे साठलेला कचरा म्हणजे प्लास्टिक बाटल्या, पन्न्या, वेफर्सची पाकिटं, उरलेलं अन्न वगैरे,
हो, जो पर्यटक टाकतात तो कचरा.
अगदी तो सगळा गोळा केला आणि त्याची योग्य विल्हेवाट लावली. पण फक्त एवढंच नाही केलं त्यांनी.
अच्छा, आणखी काय होतं मोहिमेत?
हो, म्हणजे कचरा उचलण्यासोबतच त्यांनी परिसर स्वच्छ केला, सुशोभित केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनजागृतीवर भर दिला.
जनजागृती म्हणजे?
म्हणजे भाविक आणि जे ट्रेकिंगसाठी येतात त्यांना कचरा करू नका असं समजावून सांगितलं, माहितीपत्रकं वाटली.
इथे कचरा करू नका, निसर्गाचं रक्षण करा असे संदेश दिले आणि महत्त्वाचं म्हणजे कायमस्वरूपी सूचना फलक लावावेत यासाठी आग्रह धरला.
हे खूप महत्वाचं आहे, कारण एकदा स्वच्छता केली पण ती टिकायला हवी ना. संस्थेनं पुढे काय विचार केला याबद्दल?
बरोबर. त्यांनी कचरा व्यवस्थापनासाठी काही स्वयंसेवक तयार केले आहेत आणि नियमितपणे स्वच्छता शिबिरं घेण्याचंही त्यांचं नियोजन आहे. म्हणजे ही फक्त एकदाची गोष्ट नाहीये.
हं.
यातून एक जबाबदारीची भावना लोकांमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न दिसतोय.
खरंच खूप छान काम आहे हे. पण ही स्वच्छता टिकवण्यासाठी म्हणजे फक्त संस्थेवर अवलंबून न राहता काही कायमस्वरूपी उपाययोजना सुचवल्या आहेत का?
हो हो काही चांगल्या शिफारसी आहेत, जसं की कायमस्वरूपी कचरा कुंड्या बसवणं, ओला आणि सुका कचरा वेगळा करता येईल अशा.
हो, हे गरजेचं आहे.
शक्य असेल तर रिसायकलिंगची सोय करणं आणि स्पष्ट सूचना असलेले फलक लावणं, मराठी, हिंदी, इंग्रजीमध्ये. कदाचित दंडाचा इशारा देणारे फलक पण लावावे लागतील.
आणि यात स्थानिक लोकांचा सहभाग कसा वाढवता येईल, तो तर खूप महत्वाचा असतो अशा कामांमध्ये.
अगदी. स्थानिक शाळा आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना सोबत घ्यायला हवा. प्लास्टिकचा वापर कमी कसा करायचा, कचरा व्यवस्थापन कसं करायचं याचं शिक्षण देणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि केलेल्या कामाची माहिती, फोटो, व्हिडिओ हे सोशल मीडिया किंवा स्थानिक वर्तमानपत्रातून लोकांपर्यंत पोहोचवलं तर इतरांना पण प्रेरणा मिळते.
हो, नक्कीच.
अडॉप्ट स्पॉटसारखी संकल्पना पण चांगली आहे. म्हणजे एखादा गट किंवा संस्था एका भागाच्या स्वच्छतेची वर्षभराची जबाबदारी घेईल.
म्हणजे अंजनेरीसारखी आपली पवित्र आणि सुंदर ठिकाणं जपण्याची जबाबदारी फक्त एका संस्थेची नाही, तर ती आपल्या सगळ्यांची आहे.
अगदी बरोबर. श्री शिवशंभू संस्थेने उचललेलं पाऊल खूप कौतुकास्पद आहे, अनुकरणीय आहे. पण यातून एक मोठा विचार खरं तर पुढे येतो.
कोणता विचार?
विचार हा की आपली ही श्रद्धास्थानं, ही ऐतिहासिक आणि नैसर्गिक वारसा असलेली ठिकाणं यांचं पावित्र्य आणि सौंदर्य टिकवण्यासाठी फक्त संस्था किंवा प्रशासन पुरेसा आहे का?
हं.
की प्रत्येक पर्यटक, प्रत्येक भाविक, प्रत्येक स्थानिक नागरिक, आपण सगळ्यांनी मिळून सतत काहीतरी करण्याची गरज आहे. आपण आपल्या वैयक्तिक पातळीवर काय करू शकतो याचा विचार करणं गरजेचं नाही का?